सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचं काळ्या फिती लावून विविध मागण्यांबाबत सामूहिक काम बंद आंदोलन करण्यात आलंय. कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांबाबत सामूहिक काम बंद आंदोलन केलंय. सदरचं आंदोलन 3 टप्प्यात होणार असून विद्यापीठ प्रशासनाने मागण्या मान्य न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रशासकीय नियंत्रण कार्यक्षेत्रात धुळ्यासह महाराष्ट्रातील 3 कृषी विज्ञान केंद्र येतात. यात राष्ट्रीय पेन्शन योजनेचा हिस्सा शासनाने बंद केलाय, TA देखील बंद केलाय. त्यामुळे कर्मचाऱ्यांचं भविष्य अंधारमय झालंय. राष्ट्रीय पेन्शन योजना व TA सगळीकडे मिळत असताना आम्हाला का नाही असा सवाल उपस्थित करत तात्काळ राष्ट्रीय पेन्शन योजनेचा हिस्सा व TA लागू करण्याची मागणी कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे. यावेळी doctor Dinesh Nandre, doctor Pankaj Patil, doctor Rohit Kadu, doctor Jagdish Katepuri, Amruta Raut, doctor Atish Patil, doctor Dhanraj Chaudhari, Prachi Kale, Swapnali Kothe, Jairam Gavit, Swapnil Mahajan, Balu Wagh, Ramesh Shinde, Kumar Bhoye, Madhusudan Ahire आदी उपस्थित होते.
सर्वांना नमस्ते. आज महाराष्ट्र राज्य कृषी विद्यापीठ कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघटना यांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. या संघटनेअंतर्गत महाराष्ट्र महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत 4 कृषी विज्ञान केंद्र धुळे, जळगाव, सोलापूर आणि सातारा या ठिकाणी कार्यरत आहेत. एकूण 64 कर्मचारी म्हणजे प्रत्येक केव्हीकेतील 16 कर्मचारी आज काम बंद आंदोलन केलेलं आहे. आणि हे जे आंदोलन आहे हे मूलतः जे काही भविष्य निर्वाह निधीतील ज्या विहित कपाती आहे ही महात्मा फुले कृषी विद्यापीठाने च्या प्रशासनाने ह्या रोखलेल्या आहेत, थांबवलेल्या आहे. यामुळं कर्मचाऱ्यांचं भविष्य जे आहे हे अंधारमय झालेलं आहे. जे काही पगार आहे त्याच्यावरच आम्हाला उदरनिर्वाह करावा लागतोय आणि ते वेतन देखील मागील 3 महिन्याचे भेटलेले नाही आहेत. तर त्यासाठी हे आंदोलनाची आम्ही उभं केलेलं आहे. याचे पहिल्या टप्प्यामध्ये काल दिनांक 14 रोजी काळ्या फिती लावल्यात. आज काम बंद आंदोलन आहे दिनांक 15 मे रोजी आणि दिनांक 20 मे रोजी हे राहुरी या ठिकाणी कृषी विद्यापीठाच्या फाटकासमोर आम्ही त्या ठिकाणी निदर्शनं देणार आहोत. एक दिवसासाठी हे आंदोलन आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3 हजारांची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.